नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्री सप्तशृंगी गडाचे दर्शन घेणार आहोत. सप्तशृंगी हा गड नाशिक जवळील नांदुरी गावाजवळ वसलेला असून अनेक कुटुंबांची आराध्य दैवत असलेली सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र आहे. यास महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ असे मानले जाते. देवीची आठ फूट उंचीची मूर्ती पाषाणात कोरलेली असून दोन्ही बाजूस नऊ असे एकूण अठरा हात व त्यात विविध आयुधे असलेली आहे. या ठिकाणी माता भगवती निवास करते. सप्तशृंगी या शब्दाचा अर्थ सात शिखरे असा आहे. गडाच्या पायथ्याशी नांदुरी गाव आहे. आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे असे मानले जाते. देवीचे अठरा भुजा सप्तशृंग रूप येथे पाहावयास मिळते. ही देवीची मूर्ती स्वयंभू आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वारे, सूर्यद्वारे आणि चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहेत. या तिन्ही दरवाजातून देवीचे दर्शन घडते. सप्तशृंगी देवीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे चैत्र नवरात्रात देवीचे मुख प्रसन्न भासते, तर शारदीय नवरात्रात देवीचे मुख गंभीर असते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. ही मूर्ती शेंदुराने लिपलेली आहे. अशा प्रकारे वणी सप्तशृंगी गडाची रचना झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.